उन्हाळ्यात चपाती भाकरी अजिबात नको वाटतं, काहीतरी हलका आहार असं वाटतो, म्हणून ही आजची रेसिपी आपण केली आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता उन्हाळ्यामध्ये ना बऱ्याच वेळा आपलं पाणी पिऊनच जास्त पोट भरतं, त्यावेळी आपल्याला ना हलका आहार हवा असतो, त्यावेळी काय बनवायचं हा बऱ्याचदा प्रश्न पडतो. आणि म्हणूनच आज मी नाही मस्त बिना भाकरी बिना चपाती न लाटता केली जाणारी ज्वारीच्या पिठाची ही भन्नाट रेसिपी घेऊन आले. चला सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एका बाउलमध्ये एक वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता इथं ना मी 4 लोकांसाठी ही रेसिपी बनवते, त्यामुळे एक वाटी पीठ घेतलं. त्याच वाटीनं सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचं आणि ह्या सगळ्या गाठी किंवा गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि हे जे पीठ आहे हे सगळं आपण एकसारखं तयार करून घेणार आहोत. बऱ्याच ताई दीदींनी मला सांगितलं होतं की ताईंना उन्हाळ्यात काय होतं की हलका आहार किंवा वन पॉट मील असं काहीतरी दाखव की ज्या रेसिपी आम्ही अगदी छान आणि पटकन बनवू शकू, थोडासा पोटाला हलका आहार मिळेल. मग म्हणलं ही रेसिपी तर हेल्दीच आहे, कारण ज्वारीचं पीठ तर सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतं, म्हणून आजची रेसिपी खास बनवते. आता पीठ बघा चांगलं मिक्स केलं, थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा आता आपण एक वाटी आणखीन पाणी घेऊयात. त्यातलं बघा थोडंसं पाणी घातलं, थोडं पाणी शिल्लक ठेवलं कारण पाणी जास्त घालायचं नाही आहे. पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊ. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की जर तुम्हाला चमच्यानं ह्या गाठी मोडणं शक्य नसेल, तुम्ही हातानं पण ह्या गाठी मोडून घेऊ शकता. तुम्हाला जशी सवय असेल तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर बघा व्हिडिओ स्किप न करता हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठ किंवा गुठळी नाही आहे. आता जे राहिलेलं पाणी आहे ते पण आपण ह्यामध्ये घालतोय. आता हे जे पीठ तयार करतोय आपण जास्त घट्ट नसावं, जास्त पातळ नसावं, पण 2 वाट्या पाणी घातल्यानंतर ना हे थोडंसं मला घट्टसर किंवा दाटसर असं पीठ वाटतंय. इतकं दाटसर पीठ असेल तर त्याला छान जाळी पडत नाही, म्हणून आता पुन्हा आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालतोय. तर एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी इथं मी 2 वाट्या आणि अर्धी वाटी म्हणजे 2.5 वाटी इतकं पाणी वापरलंय. हे सगळं मिक्स करून घेतलं. पीठ बघा छान तयार झालं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असं हे पीठ तयार झालंय. आता हे पीठ ना आपण एक 5 ते 7 मिनिटासाठी रेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी झाकण ठेवून हे आपण एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत ह्यासोबत खायला चटणी बनवू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी इतकी फुटाण्याची डाळ घातली. एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी चिंच घालायची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर कोथिंबीर घालूयात. चवीनुसार थोडीशी मीठ आणि थोडं साखर घालून पाणी घालून ही चटणी बारीक वाटून घेणार आहोत. खोबरं नसेल, शेंगदाणे नसेल तरी ही चटणी ना खूप छान लागते. डोसा, इडली, उत्तप्पा अगदी कशासोबतही ना चटणी मस्त लागते.
इथं ना मी चिंच वापरले, तुम्ही त्याऐवजी दही पण वापरू शकता, ज्यामुळं आपल्या चटणीला छान असा आंबूसपणा पण येतो. तर चटणीला रंग पण बघा खूप सुंदर आलेला आहे आणि चटणी अगदी मस्तपैकी तयार झाली. ही आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि वरून फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातले. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं मी बारीक चिरून घातली आणि मस्तपैकी ही गरमागरम फोडणी तयार करून घेतलेल्या चटणीवरती घातली. यामुळे चटणी आणखीन जास्त खमंग लागते. तर आपली मस्तपैकी विना नारळ विना शेंगदाण्याची छान अशी झटकीपट कोणत्याही रेसिपीसोबत आपण खाऊ शकू इतकी मस्त अशी लागणारी चटपटीत चटणी तयार झाली. तुम्हाला आजची माझी ही जुगाडू चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा. तोपर्यंत 5 ते 7 मिनटं पण झाली होती आणि आपण जे पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण छान रेस्ट झाले. झाकण काढून घेतले. तुम्ही पाहू शकता पीठ जेव्हा रेस्ट करतो ना तेव्हा वरच्या बाजूला पाणी येतं आणि खालच्या बाजूला ना पूर्ण पीठ राहतं. त्यावेळी हे पूर्ण पीठ सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ आणि पाणी हे वेगळे होणार नाहीत. अगदी मस्त असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. ह्यामध्ये कोणतेही मसाले किंवा वेगळं कोणतेही आपल्याला चिरून काही भाज्या वगैरे टाकायच्या नाही आहेत. आता पटकन आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी काय केलं बघा, गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. आता गॅस मोठा ठेवायचा आणि पळीनं अशा पद्धतीनं हे घावण घालून घ्यायचं. गॅस मोठा, पीठ बऱ्यापैकी पातळ असेल ना तर अशी मस्तपैकी याला छान जाळी पडते. घावण घालून झाल्यानंतर गॅस मध्यम करून झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनटं हे असंच चांगलं शिजवून घेणार आहोत, म्हणजे खालची बाजू पण ना अगदी मस्त होते. 2 ते 3 मिनटं झाली. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. वरची बाजू कोरडी झाली आणि जाळी पण बघा खूप छान पडले. कोणत्याही प्रकारे सोडा इनो वापरलेला नाही, दही वापरलं नाही, तरीही ना मस्त जाळी पडते. कडेनं आणि वरून थोडंसं तेल सोडून घेतलं आणि सगळ्या बाजूनं आता हे घावण आपण सोडवून घ्यायचं आणि पलटी मारून आपण दोन्ही बाजूने हे भाजून घेतोय. हे घावण पातळ असल्यामुळं एकाही बाजूनं भाजलं तरी पण चालेल, पण जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही दोन्ही बाजूने पण भाजू शकता. खालून मस्त रंग आलेला आहे, बऱ्यापैकी पातळ आणि छान कुरकुरीत असे हे ज्वारीची घावणं तयार झालेत. भाकरी नको, चपाती नको ना लाटायचं किंवा थापायचं टेन्शन, अगदी पटकन फक्त हे तव्यावर घालायचं आणि गरमागरम ही घावणं खूप मस्त लागतात. हे घावण ना गरमच तर काय, गारही खूप सुंदर लागतं. हलका काहीतरी हवा आहे तर नक्की ही रेसिपी करून बघा. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. ती आम्हाला उन्हाळ्यात ना संध्याकाळच्या वेळी ना 5 ते 6 वाजता ही अशी घावणं करून द्यायची. ही गरमागरम घावणं आणि त्यासोबत मस्त अशी चटणी, अप्रतिम असा बेत जमायचा. आम्ही सगळी मुलांना अगदी फडशा पाडायचो ह्या रेसिपीचा आणि म्हणूनच मी आज खास ही रेसिपी बनवली. तर तुम्हाला पण जर हे जाळीदार ज्वारीचं घावण आवडलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा. काही शंका असतील तर त्या मला कमेंटमधून कळवा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तराचा नक्की प्रयत्न करेन. तर आता ही बघा आपली सुंदर अशी ज्वारीची गरमागरम घावणं तयार झाली आहेत. एक वाटी ज्वारीच्या पिठामध्ये साधारणपणे ही 12 ते 13 मध्यम आकाराची घावणं तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की हा बेत करून बघा.
तुम्हाला माझी आजची ही ज्वारीच्या पिठाची घावणं केलेली रेसिपी आवडली का तर नक्की सांगा. आणि आज खास या व्हिडिओला आजीसाठी एक व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा एकदा अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटूयात पुन्हा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.